काढला काढला, घ्या घ्या, हा पकड, चल.
मंत्रिपद मिळाल्यानंतर ज्या वेळेला आम्ही नागपूरवरून आलो <clears throat> त्यावेळेला पहिलं बाळासाहेबच्या स्मृतीस्थळावरती गेलो, दादरला शिवाजी पार्कला, आणि त्याच्यानंतर मग इथं आलो. त्यानंतर काल पण इथं होतो. आम्ही ज्या ज्या वेळेला येऊ त्यावेळेला बाळासाहेब भवन हे आम्ही कार्यकर्त्यांसाठी जे काय एकनाथ शिंदे साहेबांनी करून दिलेलं आहे त्यासाठी आमच्यासारख्या मंडळींनी इथं आठवड्यातून 1-2 दिवस देऊन महाराष्ट्रातील येणारी जे काय जनता जनार्दन आहे त्याला सामोरं जावं हे आमची भावना आहे.
भरत शेठ, आज तुम्ही आलात, एवढं रात्र देखील अनेक लोक तुमच्यासाठी उपस्थित राहिले, महिला देखील उपस्थित, काय सांगाल त्यांना, काय सांगाल?
हे वेगळं प्रेम आहे. <clears throat> जसं एकनाथ शिंदे साहेबच्या बद्दल आत्मीयता आहे, ती आत्मीयता आम्ही राखण्याचा प्रयत्न करतोय. कारण शिंदे साहेब 18-18 तास काम करतायत, मग आम्ही जर 14-15 तास काम केलं तर काय फरक पडणार आहे? म्हणजे त्यांना तेवढं सहकार्य लाभू शकतं. प्रत्येकाने थोडा थोडा भार हलका केला तर साहेबांची परत जो काय जोश आहे, जे काय मधल्या काळामध्ये जी काय धावपळ झाली, पळापळ झाली, एवढी त्यांना <clears throat> आजारपण आलं, सगळं आलं, तरी पण सगळं पाठीवर टाकून त्यांनी जे काही या निवडणुकीला सामोरं गेलेत. आता आमची पण जबाबदारी आहे की थोडं त्यांना पण विश्रांती घेणं, आम्ही थोडं उचललं, ह्यांनी उचलला, दुसऱ्याने भार उचलला, त्यासाठी बाळासाहेब भवन हे आमचं आता इथलं केंद्रस्थान आहे.
भरत शेठ, आपल्याला मंत्रीपद दिले साहेबांनी, आपल्याला फार मोठा विश्वास ठेवला, आपण त्या पदाला कसं जागणार, कसा न्याय देणार, काय सांगाल?
साहेबांनी जो काय विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही, हे माझं.
तर शिवसैनिकांना काय का संदेश द्याल आज या ठिकाणावर?
शिवसैनिक उत्साहित आहेत की आपला माणूस, आपला आमदार मंत्री झालेला पाहतायत. कारण <clears throat> गेल्या 2.5 वर्ष मागच्यापासूनच हे उत्सुक होते आणि ती इच्छा आता पूर्ण झालेली आहे त्यांची, त्यामध्ये सगळे आनंदी आणि समाधानी आहेत.
भरत शेठ, आता महापालिका निवडणुका लागत आहेत, मार्चमध्ये निवडणूक आहे, बिगुल वाजलेलं आहे, काय सांगा, कसं पाहताय?
नुसत्या महापालिकेच्या नाहीत, नगरपालिकेच्या पण आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत आणि काही राहिलेल्या ग्रामपंचायती आहेत. तेव्हा आमचं फाउंडेशन हे ग्रामपंचायत, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, काही प्रमाणात आमच्या <clears throat> तालुक्यामध्ये एकच नगरपालिका किंवा नगरपंचायत आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिकडं फोकस करणं गरजेचं आहे. तो आमचं काम चालू आहे.
धन्यवाद.
सन्माननीय नामदार श्री भरत शेठ गोगावले साहेब यांची प्रत्यक्षरित्या आज भेट घेतली. भारतीय नवनिर्माण लहुजी सेना या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी कार्य करतो आणि त्या माध्यमातून मातंग समाजाच्या विविध प्रलंबित असलेल्या 32 मागण्याच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्याच्या संदर्भात त्यांच्याकडनं शिफारस द्यावी अशी विनंती केलेली आहे. आणि गेली अनेक वर्षापासून मी सातत्याने काम करत असताना मातंग समाजाच्या विविध मागण्याबाबत, प्रलंबित असलेल्या मागण्याबाबत मी सातत्यपूर्ण काम करतोय, कार्य करतोय. मातंग समाजाच्या विविध अशा मागण्या, त्या 32 मागण्या आहेत, त्या अनुषंगाने त्यांची भेट घेतली आणि आता ते माननीय गोगावले साहेब हे मंत्री झाले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी मी आलेलो आहे. आणि आज बाळासाहेब भवन येथे त्यांची भेट घेऊन पुढील त्यांच्या सामाजिक राजकीय कार्यासाठी, त्यांचं कार्य उत्कृष्ट दर्जाचं आहे, जनसामान्य व्यक्तीला एक ऊर्जा देण्याचं काम ते करतात, म्हणून त्यांची भेट घेण्यासाठी मी आलेलो आहे.
धन्यवाद.